नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विट्यात घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा, हजारोंची बक्षिसे. सांगली जिल्ह्यातील विटा शहरात घरगुती गौरी गणपती सजावट आरास स्पर्धा घेतली जाणार आहे. विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि स्वर्गीय शोभा काकी अनिलभाऊ बाबर फाउंडेशनच्या वतीने ही स्पर्धा घेतली जाणार असल्याची माहिती विट्याचा राजा गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर यांनी दिली. समाजामध्ये असणारी पारंपरिक प्रथा व कला जोपासली जावी आणि कुटुंबातील महिलांच्या कलागुणांना वाव दिला जावा या उदात्त हेतूने ही स्पर्धा दरवर्षी घेण्यात येते. त्यामुळे या स्पर्धेला संपूर्ण विटा शहरातून विशेष महत्त्व दिले जाते. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी एकतीस ऑगस्टपर्यंत नावनोंदणी करावी लागणार आहे. त्याचप्रमाणे एक सप्टेंबर रोजी तज्ज्ञ परीक्षक सहभागी स्पर्धकांच्या घरी जाऊन गौरी गणपतीची आरास व सजावट यांचे परीक्षण करतील. सजावटीसाठी सामाजिक संदेश, पर्यावरणपूरक तसेच परंपरा व प्रथेप्रमाणे केलेल्या सजावटीस प्राधान्य दिले जाणार आहे. या स्पर्धेतील विजेत्यास प्रथम क्रमांकासाठी पंचवीस हजार, द्वितीय क्रमांकासाठी वीस हजार, तृतीय क्रमांकासाठी पंधरा हजार, चतुर्थ क्रमांकासाठी दहा हजार, पाचव्या क्रमांकासाठी पाच हजार तर उत्तेजनार्थ बक्षीस दोन हजार असणार आहे. तसेच प्रत्येकी सहभागी स्पर्धकाला सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक दिले जाणार असल्याची माहिती युवा नेते व विट्याचा राजा गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष अमोल बाबर यांनी दिली. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.